त्या दिवशी पण सांगतो की मराठा समाजाला आरक्षण आरक्षण नाकारण्याचं पाप हे शरद पवार साहेबांचंच आहे. चौऱ्याण्णव साली त्यांनी जर तो निर्णय मंडल आयोगाच्या शिफारशीनंतर जर जे आरक्षण राज्यामध्ये घेतलं त्याच्यात जर समावेश केला असता तर ही जातीवादाची जी दरी आता आणखी रुंदावत चाललेली आहे. आणि आता शरद पवारांनी काय निर्णय घेतला माहीत नाही त्याच्या पार्टीने, अजून ते मा-, माहिती माझ्याकडे आली नाही. मग तर ते शेवटी हा नि-, निर्णय पक्षाच्या स्तरावरच होईल, काय जो, अ, घ्यायचा आहे. अ, पण त्यामुळे आता त्याच्यावर आता आणखीन काही भाष्य करणं उचित नाही, कारण वेगवेगळ्या न्यायालयाचे त्याच्यामध्ये निवाडे सुरू आहेत. मला वाटतं एकदा तो निर्णय झाल्यानंतर त्याच्यावर विचार करू आपण. त्या दिवशी पण सांगतो की मराठा समाजाला आरक्षण, आरक्षण नाकारण्याचं पाप हे शरद पवार साहेबांचंच आहे. चौऱ्याण्णव साली त्यांनी जर तो निर्णय मंडल आयोगाच्या शिफारशीनंतर जर जे आरक्षण राज्यामध्ये घेतलं त्याच्यात जर समावेश केला असता तर ही जातीवादाची जी दरी आता आणखी रुंदावत चाललेली आहे ती वाढली नसती. परंतु समाजा समाजात भांडणं लावायचं जे काम त्यांनी आयुष्यभर केलं आपल्या आता त्यांनी, आणि मला वाटतं हे मराठ्यांच्या नेता म्हणून ती इतक्या वर्ष मिरवत होते आणि आज त्या समाजावरती अन्याय करण्याची भूमिका घेत आहे. तो निर्णय आता समाजानेच घ्यायचा, त्यांच्याबद्दल काय करायचं.